नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज सर्वपित्री अमावस्या व सूर्यग्रहण. रात्री दिवे लागण्याच्या वेळी कापुरासोबत ही 1 वस्तू जाळा. घरातील सर्व अडचणी, सर्व त्रास, सर्व कष्ट, सर्व समस्या या उपायामुळे दूर होतील. तर सर्वपित्री अमावस्ये दिवशी हा छोटासा उपाय करून घरातील सर्व अडचणी आपण दूर करू शकता. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. सर्व पितरी अमावस्ये दिवशी हे साधे सोपे उपाय करून आपल्या घरात सुख समाधान व धन संपत्ती मिळेल. या 5 उपायापैकी एक जरी उपाय तुम्ही केलात तर जीवनातील सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील व तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तसेच सर्व पितरी अमावस्येचे महत्त्व देखील आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व आहे. त्या सर्व पितरी अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे. जर आपणास पवित्र नदीत जाणे शक्य नसेल तर आपल्या घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून आपण आंघोळ करू शकता. यामुळे गंगा स्नान केल्याचे पुण्य मिळते आणि क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. तर मंडळी, यावर्षी सर्व पितरी अमावस्येला सूर्यग्रहण लागणार आहे. तर मंडळी, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि चंद्रग्रहण ठराविक काळानंतर घडत असतात, ज्याचा मानवी जीवनावर परिणाम होतो. या वर्षातले दुसरे सूर्यग्रहण पितृपक्ष अमावस्येच्या दिवशी म्हणजेच 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. सूर्यग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी नवरात्र उत्सव साजरा केला जाणार आहे. पितृश्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान हे सूर्यग्रहणाच्या मोक्षकालानंतर करावे असे मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. ज्योतिषशास्त्रानुसार वर्षातले दुसरे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर 2024 रोजी लागणार आहे. या दिवशी सूर्यग्रहण रात्री 9:14 सुरुवात होईल, जे पहाटे 3:17 संपणार आहे. याचा एकूण कालावधी सुमारे 6 तास 6 मिनिटे असणार आहे. सर्व पितरी अमावस्ये दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी आपणास कापुरासोबत ही 1 वस्तू जाळायची आहे. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. त्याचबरोबर आपल्या घरात कुठलीही अडचण असेल, कुठलं काम अडलेलं असेल, त्याचबरोबर सर्व इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आपण सर्व पितरी अमावस्ये दिवशी करणार आहोत, संध्याकाळी करणार आहोत. तर मंडळी, घरात नकारात्मक ऊर्जा असेल, घरात वास्तुदोष असेल किंवा घरात पितृदोष असेल, तर होत असलेली कामं सुद्धा बिघडू लागतात. अशा घरातील लोक खूप आजारी पडू लागतात आणि त्या घराची आर्थिक परिस्थिती सुद्धा ढासळू लागते. तर आपणास हा उपाय करायचा आहे. हा छोटासा कापूर घरातील या नकारात्मक ऊर्जेला काढून टाकण्याचे काम करतो. पूजेत कापूर वापरणे आवश्यक मानले जाते. कापुराशिवाय आरती व हवन अपूर्ण मानले जाते. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी व प्रसन्न राहते. याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. कापुरामध्ये काही औषधी गुणधर्म आहेत. याशिवाय ज्योतिषीय उपायामध्ये कापुराचा भरपूर वापर केला जातो. कापुराच्या वापराने ग्रह आणि वास्तुदोष दूर होतात. कापुराचे काही उपाय धन आणि धनाशी संबंधित समस्याही हळूहळू दूर होतात. कापूर संबंधित खास उपायाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. कापुराचा आध्यात्मिक उपाय आपण पाहणार आहोत. आपले काम वारंवार बिघडत असतील तर कापुराशी संबंधित काही उपाय करणे आवश्यक आहे. यासाठी सकाळी आणि संध्याकाळी आपल्या घरात कापूर नक्कीच जाळला पाहिजे. घरात दोन्ही वेळेस कापुराची आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. इतकेच नाही तर नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते. कापूर जाळल्याने घरात सुखशांती राहते. कापुराची आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. उदाहरणार्थ, आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे स्वच्छ केलं पाहिजे. संपूर्ण घर झाडून काढून पुसून घेतलं पाहिजे. घरातील व घराबाहेरील कचरा डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे. त्यानंतर घरी कापुराची आरती करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरत असते. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर वापरला जातो. घरात सुखशांती व समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून आपण प्रभावी उपाय करणार आहोत. तर मंडळी, घरात पैसे बरकत येत नाहीत, पैसे टिकत नाहीत, कर्ज वाढत आहे, घरात भांडण व तंटे सुरूच असतात, घरात शांती नाही. त्याचबरोबर घरात एखादी व्यक्ती आजारी पडते, सतत दवाखान्यात पैसा खर्च करावा लागतो किंवा घरात सतत कोणी ना कोणी बिमार पडत असतं. या गोष्टी जर आपल्या घरात घडत असतील तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढलेली असते, वास्तुदोष असतो किंवा पितृदोष असतो. तर मंडळी, घरातील लहान मुलं चिडचिड करत असतील, मोठी मुलं अभ्यास करत नाहीत किंवा आईवडिलांना उलट बोलतात, हट्टीपणा करतात. प्रत्येक आईवडिलांना मुलांची सतत चिंता असते, त्यांच्या प्रगतीची चिंता असते. तर विशिष्ट दिवशी जर आपण यथायोग्य उपाय केलात तर आपणास फळसुद्धा लवकर प्राप्त होते. जर आपल्या घरात पती पत्नीचे सतत भांडण होत असतील, घरातील मुलामुलींचा विवाह जुळून येत नाही किंवा संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत आहेत तर हा उपाय आवर्जून केला पाहिजे. तर मंडळी, घरातील पितृदोष नष्ट करण्यासाठी सर्व पितृ अमावस्ये दिवशी महत्त्वपूर्ण उपाय करून आपण पितृदोषातून मुक्त होऊ शकता. घरात सुख समृद्धी व शांतता लाभण्यासाठी हा उपाय आपणास दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. उपाय करण्यासाठी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीचं भांड. यासाठी आपण पंतीचा सुद्धा उपयोग करू शकता. सायंकाळच्या वेळी लक्ष्मी आगमनाची वेळ असते. अशा वेळी हा उपाय केल्यामुळे लक्ष्मीची सुद्धा प्राप्ती होते. शक्यतो हा उपाय दिवे लागण्याच्या वेळी करावा. शक्य नसेल तर रात्री 10 वाजेपर्यंत आपण हा उपाय करू शकता. प्रथम देवासमोर दिवा लावावा, धूपदीप लावावा. त्यानंतर आपल्या इष्टदेवाचा मंत्रजाप करावा. तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. तुळशीसमोर लावलेल्या दिव्यात एक लवंग व एक विलायची टाकायची आहे. त्यानंतर देवासमोर बसून पंतीमध्ये प्रथम अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यावर भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर जर आपल्या घरात नसेल तर आपल्या घरामध्ये जो कापूर आहे तो घेऊ शकता. 5 कापुराच्या वड्या तुपात भिजवून घ्यायच्या आहेत व त्यानंतर त्यामध्ये 2 लवंग व 2 विलायची टाकायची आहे. उपाय करताना दारं व खिडक्या उघड्या ठेवल्या पाहिजेत. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल व सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करेल. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वार उघडे ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर कापूर पेटवून घ्यावा व देवाची आरती करावी. संपूर्ण घरात हा कापूर फिरवायचा आहे, अगदी कानाकोपऱ्यात सुद्धा. बाथरूम सोडून हा उपाय आपणास करायचा आहे. त्यानंतर हे मातीची पंती आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर घेऊन जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराला 5 वेळा ओवाळायचं आहे. त्यानंतर तुळशीला सुद्धा 5 वेळा ओवाळायचं आहे. त्यामुळे घरात सुख समृद्धी प्रवेश करेल. हे मातीचं भांड मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच ठेवायचं आहे. हे भांड घरात चुकूनही आणू नका, कारण घरातील दोष हा कापूर शोषून घेतलेला असतो. ते पुन्हा घरात आणायचा नाही, त्याला बाहेरच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवायचा आहे. कापूर, तांदूळ व वेलची संपूर्ण जळल्यानंतर त्याची राख झाडाच्या बुडाशी टाकावे. तुळशी, बेलपत्र व शमीपत्र या झाडाच्या बुडाशी ही राख टाकू नका. हिंदू पंचांगानुसार सर्व पितरी अमावस्येचा प्रारंभ 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:40 होणार असून 2 ऑक्टोबर रात्री 2:19 असणार आहे. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी केलेले उपाय किंवा टोटके खूप प्रभावी मानले जातात. चला तर मग जाणून घेऊया ते उपाय कोणते आहेत जे सर्वपित्री अमावस्ये दिवशी केल्यामुळे आपणास लाभ देऊ शकतात.
जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल, जर तुमची प्रगती थांबलेली असेल, जर तुमची नोकरी सुटलेली असेल किंवा तुम्हाला मनासारखी नोकरी मिळालेली नसेल तर सर्वपित्री अमावस्ये दिवशी एक लिंबू देवघरात ठेवायचा आहे. त्यानंतर रात्री तो लिंबू घ्यायचा आहे, 7 वेळा तुमच्यावरून उतरवायचा आहे व त्या लिंबाचे 4 तुकडे करायचे आहे व हे 4 तुकडे 4 दिशाला फेकून द्यायचे आहे. असं केल्यामुळे आपल्या करिअरमध्ये जे अडथळे येत होते ते दूर होतील व आपली प्रगती होईल. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यासाठी जी वात आपण वापरत असाल ती वात लाल रंगाची असावी, म्हणजे लाल धाग्यापासून तयार केलेली असावी. आपण मौली धाग्याची वात तयार करू शकता. दिव्यात केशर किंवा काळे तीळ घालायचे आहे. यामुळे आर्थिक स्थिती आपली मजबूत होते, आपलं कर्ज फिटू लागतं आणि त्याचबरोबर घरात पैसा सुद्धा टिकू लागतो. सर्व पितरी अमावस्येला रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने त्वरित भाकरी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधक तुमच्या विरुद्ध काहीही करू शकणार नाहीत. कोणीही तुमची कुठलीही गोष्ट बिघडवू शकणार नाही. तसेच या दिवशी तामसिक भोजन करू नये, नशा करणे, खोटं बोलणे तसेच अनैतिक कार्य करू नये. यामुळे आपले पूर्वज नाराज होतात. सर्व पितरी अमावस्येला रात्री 5 लाल फुलं आणि 5 प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्यायचे आहे. यामुळे आपणास 100% धनलाभ होतो. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते. सर्व पितरी अमावस्येला कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम तिथी मानली जाते. सकाळी स्नान किंवा ध्यानधारणा झाल्यानंतर चांदीच्या नागनागिनीची पूजा करावी. त्यावर पांढरी फुलं अर्पण करून हे नागनागिन नंतर पाण्यात प्रवाहित करावे. यामुळे कालसर्पाचा दोष कमी होतो आणि तुम्ही जे ठरवलेले कार्य आहे ते नक्की पूर्ण होते. सर्व पितरी अमावस्ये दिवशी बाभळीच्या झाडाखाली पितरासाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, 2 लवंग, थोडे बतासे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावे. यामुळे करिअर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील आपल्या अनेक समस्या दूर होतात. तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहते. असे म्हणतात की सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला साखर टाकलेलं पाणी अर्पण करावं. त्यानंतर तांदूळ, दूध, काळे तीळ व फुलं अर्पण करावे. ओम पितृभ्यो नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे व 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत.
यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न राहतात. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करावे. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतात आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने भोजन द्यावे किंवा गरजू लोकांना अन्नदान करावे. मुंग्यांना पीठ व साखर अर्पण करावे. माशांना पिठाचे गोळे करून खायला द्यावे. जर हे उपाय आपण पित्र अमावस्येच्या दिवशी केलात तर आपणास नक्कीच लाभ होऊ शकतो.